हे दैनिक लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स याचे जे संपादक असतात ना, हे स्वतःला म्हणजे एकदम ब्रह्मदेवापेक्षा मोठे समजतात.
कोणी विचारत नाही.
हे गिरीश कुबेर लोकसत्ता संपादकांनी एक व्हिडिओ पब्लिश केला आहे. ते म्हणाले की अजित पवारांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवणं काही काळासाठी योग्य आहे. आता हे जे गिरीश कुबेर साहेब आहेत, दोन हजार चौदामध्ये तेरा चौदामध्ये संजय पवार एक नाट नाटककार लेखक आहेत प्रख्यात, त्यांनी लोकसत्तामध्ये एक लेख पब्लिश केला होता. तिरकी रेख नावाच्या सदराखाली त्यांनी लेख पब्लिश केला की आता राष्ट्रवादीचा थडकं बांधायची वेळ आलेली म्हणून. आणि त्या राष्ट्रवादीची प्रचंड बदनामी चालली होती, अजितदादा वगैरे सगळं. हा पब्लिश झाला लेख आणि तो लेख वाचला आणि मी लोकसत्ताला फोन करून संजय पवारांचा फोन मिळवला. आणि मग संजय पवार म्हणाले म्हणाले की मला सुप्रिया सुळेंचा फोन आला होता की तुम्ही असं कसं काय लिहिलं आमच्याबरोबर, थडगं बांधलं पाहिजे वगैरे. आणि मग मला फोन आला, त्या म्हणाले की तुम्ही जितेंद्र आव्हाडला ओळखता का? मी म्हणलं नाही. तर म्हणे तुम्हाला फिश आवडतं का? ते म्हणे हो, मग आपण फिश खायला जाऊ. पण ते काय सुप्रिया सुळे आणि ह्याच्यासोबत गेले नाहीत, पण मला संजय पवार फार आवडले. तर मी आणि मनीषांनी संजय पवारांना फिश पार्टी दिली. म्हणजे सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाडसोबत ते गेले नाही, ते माझ्यासोबत आले. आणि मग नंतर त्यांनी मला सांगितलं की शरद पवारांचा फोन आला होता लोकसत्ताच्या संपादकांना आणि मॅनेजमेंटला, आणि शरद पवारांनी एकदम डायरेक्ट धमकीच दिली. ते म्हणे की तुम्ही हा जर माफी मागितली नाही किंवा जे काय असेल माझे लेख वगैरे, पुढे मग तिचे लेख आले, सुप्रिया सुळे माझे आवडते बाबा वगैरे जे काय असेल ते, डॅमेज कंट्रोल केलं नाही तर शंभर कोटीची नोटीस ठोकणार आहे. तर गिरीश कुबेर आणि संजय पवारला फोन केला की बाबा शंभर कोटी कुठून भरणार, आपली सगळं बरबाद होणार याच्यामध्ये. असे हे डरपोक आहेत लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर वगैरे. शरद पवारने मला पूर्ण कंप्लीट बरबाद केलं. मी शरद पवारांना घाबरत नाही. शरद पवार अजित पवारांना बालबुद्धी म्हणतात, पण मला नाही म्हणत. मला पाहिलं की त्याच्या कपाळावर आठ्या येतात, ते भलं मानतात मला आणि टरकतात पण शरद पवार, कळलं ना. त्यांच्यासाठी स्वामीजींनी मी काय त्याग केला त्यांना आम्हाला माहिती आहे. हां, गिरीश कुबेर वगैरे हे सगळे चिल्लर लोक आहेत, किरकोळ लोक आहेत, ते वेगवेगळ्या लॉबीसाठी काम करतात. आता अजितदादाबद्दल बोलत आहेत. अहो गिरीश कुबेर साहेब, अजितदादा तुम्हाला काय हाताला लावणार नाही, धमकी देणार नाही, त्याची इमेज तशी झालेली आहे. पण शरद पवारांच्याबद्दल बोलण्याची हिंमत आहे का तुमची? हां, त्या लेखाचं काय झालं? शरद पवारने शंभर कोटीची नोटीस पाठवली, त्याचं जरा बघा, सांगा मला जरा काय डिटेल आहे. हं?